बीटरूटपासून आपण आज एक नाश्ता बनवणार आहोत जो तुम्ही कधीच खाल्ला नसेल. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बीटरूट तसे बरेच जणांना आवडत नाही, पण रक्तवाढीसाठी हे अतिशय उपयोगी आहे. अशा प्रकारे तुम्ही नाश्ता बनवला तर न खाणारेही आवडीने खातील. खूपच साधी, सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉस किंवा गुळवणीबरोबर सर्व करू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. बीट घेतलेत. बीटची वरची साले चिनीच्या साहाय्याने काढून घेऊया. बघा तर अशा प्रकारे वरची साले काढून बारीक काप करून घ्यायचे. मिक्सर जार घ्यायचा, त्यामध्ये बीटचे काप टाकूया. 2 ते 3 हिरवी मिरची टाकायची आणि थोडेसे पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची. बघा तर बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. एका भांड्यामध्ये घेऊया पाऊण वाटी गव्हाचे पीठ, अर्धा वाटी तांदळाचे पीठ, 2 चमचे बारीक रवा. सर्व व्यवस्थित मिक्स करूया. आपण तयार केलेली बीटरूटची पेस्ट टाकायची. मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी टाकून ह्यात टाकूया. 1 चमचा जिरे टाकायचे. चवीनुसार मीठ टाकूया. चमच्याच्या सहाय्याने सर्व व्यवस्थित मिक्स करायचे. थोडे थोडे करून पाणी टाकायचे. डोशासाठी आपल्याला जसे मिश्रण लागते तसे बनवायचे आहे. बघा तर अशा प्रकारे मिश्रण बनवायचे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. 10 मिनिट झाकून ठेवूया. 10 मिनिटांनंतर हलवून घ्यायचे. लगेचच डोसे बनवायला घेऊया. तवा तापण्यासाठी ठेवूया. तवा तापल्यावर त्यावर थोडेसे तेल ग्रीस करायचे. गॅस मंद करून तव्यावर डोशाचे मिश्रण टाकायचे. पळीच्या साहाय्याने मिश्रण पसरून घ्यायचे. जाडसरच डोसा तयार करायचा आहे. मिश्रण पसरवल्यावर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करायची आणि मध्यम आचेवर डोसा दोन्ही साईडने व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा. वरून सुकले की सर्व बाजूने तेल सोडायचे आणि डोसा पलटून घ्यायचा. दुसऱ्या साईडनेही डोसा व्यवस्थितपणे भाजून घेऊया. हा डोसा एकदमच मऊ आणि लुसलुशीत असा बनतो. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजल्यानंतर डोसा काढून घेऊया. अशा प्रकारेच अजून एक डोसा बनवून दाखवते. पहिल्याप्रमाणे डोशाचे मिश्रण तव्यावर पसरून घेऊया. वरून थोडेसे सुकल्यावर डोसा पलटून घ्यायचा. सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढूया. एकदमच मऊ आणि लुसलुशीत असे डोसे तयार आहेत. रेसिपी आवडल्यास घरी नक्की करून बघा.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.